ग्लोरियस, ग्लोरी असते ती कीर्ती, प्रसिद्धी असते, प्रकाशमान असतं ती कीर्ती असते. मग कीर्ती, मग आपण <clears throat> आपल्या सगळ्या स्त्रियांमध्ये कीर्ती हा एक ग्लोरी असते बघा. ग्लोरी कुठून येते? चंद्र, आपल्याकडे चंद्रस्थान जास्त असतं म्हणून स्त्रियांमध्ये काय आहेत आपण लक्ष्मी म्हणून बघतो बघा. लक्ष्मी कशी असते, दागिने वगैरे घालून बसलेली आणि हातामध्ये कलश घेऊन बसलेली, एक ग्लोरी असते, एक आभा असते तिला. म्हणून आपण लक्ष्मीचे पूजन केलं तर घरात सुद्धा आपल्याला प्रसन्न वाटतं. दीपावलीचं लक्ष्मी पूजन केलं की आपण खूप प्रकाशमान झाल्यासारखं असतो, कारण ते स्त्रियांना तसं ते दिलेलं आहे मूलतः, म्हणून ग्लोरी. त्यानंतर पुढं आहे कीर्ती श्री वाक्य. श्री म्हणजे लक्ष्मी म्हणजे प्रॉस्पॅरिटी. बघा प्रॉस्पॅरिटी म्हणजे जितकं श्री म्हणजे आपण संपन्न असतो, श्री. त्यानंतर पुढं आहे वाच म्हणजे वाणी. आपली वाणी कशी असते? मधुर असते. आपलं बोलणं हे कसं असतं? मधुर. ज्याचं बोलणं पण मधुर आहे. म्हणून एखाद्या स्त्री बघा ती जास्त आरडाओरड करायला लागली की आजूबाजूची स्त्रियांना नावं ठेवतात. पुरुष ओरडले तर नावं ठेवतात का? पण स्त्री ओरडले की काय करतात? नावं ठेवतात. का बरं? कारण ती आपल्याला दिलेला गुण आहे. हा, त्यानंतर पुढं आहे स्मृती. स्मृती म्हणजे पॉवर ऑफ कॉन्शियसनेस. आपल्या बघा काही गोष्टी पुरुषांच्या लक्षात येत नाहीत, पण त्या स्त्रियांच्या बरोबर लक्षात येतात. पॉवर ऑफ कॉन्शियसनेस ही कुणाकडे? सिक्स सेन्स, इंट्युशन्स पण आपले जागे होतात बघा. मेधा म्हणजे बुद्धी, मेधावान असतात, बुद्धिवान असतात स्त्रिया, म्हणून क्रिएटिव्ह पण असतात त्या. त्यानंतर श्रुती म्हणजे इथे धृती म्हणजे धैर्य. धैर्य सुद्धा आपल्यातच असतं बघा, म्हणजे धैर्यवान. आता एखाद्या स्त्रीचा जर पती लवकर गेला आणि तिला जर दोन तीन मुलं असतील तर ती त्यांचं व्यवस्थित संगोपन करू शकते. व्यवस्थित कुठल्याही कठीण परिस्थितीमध्ये कितीही संकट आले तरी ती आपल्या मुलांना आणि कुटुंबाला सोडून जात नाही. ती काय करते, सगळ्या संकटांवर मात करत मुलांसाठी सर्व सर्व आयुष्य देते आणि मुलांना त्या घराचा उद्धार करते. पण तेच जर एखाद्या घरामध्ये स्त्री लवकर गेली आणि पुरुष एकटा असेल मुलांना घेऊन तर त्या घराची अवस्था बघा कसं असतं ते घर. म्हणून आपण आठ दिवस जरी गावाला गेलो तर त्या घराची अवस्था कशी बनते. म्हणून स्त्रीला काय म्हटले? लक्ष्मी म्हटले. स्त्रीला काय म्हटले? मेधा म्हटले, धैर्य म्हटले. सगळ्यात जास्त धैर्य स्त्रियांमध्ये असतं, ती धैर्यवान असते. म्हणून स्त्री ही घराची कुळाचा उद्धार करणारी असते. बघा आपण एक घर सोडून दुसऱ्या घरात येतो. आपण अठरा वर्ष, आता अठरा वर्ष झाले, पूर्वी तर अगदी दहाव्या बाराव्या वर्षीच लग्न केलं जायचं. तर आपण एक घर सोडून दुसऱ्या घरात जातो आणि त्या घराला सुद्धा आपलं मानतो आणि आपलं सर्वस्व त्या घरासाठी देतो. म्हणून लग्नामध्ये अक्षदाच वाहतात. कधी विचार केलाय का, लग्नात अक्षदाच का वाहतात? तांदूळ का वाहतात? गहू का नाहीत टाकत? बरेच धान्य आहेत, ज्वारी पण आहे, मग ज्वारी का नाहीत टाकत? तीळ आहे, तीळ का नाहीत टाकत? अक्षदाच का टाकतात? आहे कुणाला माहिती? सांगणार आहे कुणी?
अक्षदाच का टाकतात? कारण तांदूळ, हा, हे जे रोप आहे हे रोप एकदा लावल्यावर तांदूळ उगवत नाही, त्याला मुळापासनं काढावं लागतं आणि दुसरीकडं परत लावावं लागतं, तेव्हा तांदूळ उगवतो, तेव्हा तांदूळ होतो. आणि तांदूळ सारखा स्वच्छ धान्य कुठलं नाही. तांदळाला कधीही कीड लागत नाही. म्हणून आपण स्त्रिया लग्नाच्या वेळी आपल्या अंगावर तांदूळ टाकतात, कारण आपण एक घर सोडून दुसरीकडे जातो आणि रुजतो तिथं सुद्धा परत पहिल्यासारखं ते घर आपलं मानतो आणि त्या घराचा विकास करतो. मग अशी रुजणारी होती एक एक स्त्री विभूती. आणि पुढं आहे क्षमा. तर अशी एक विभूती होती आपल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. यांच्यामध्ये हे सगळे गुण होते. अहिल्याबाई होळकर या एकतीस मे दोन हजार चोवीस या दिवशी त्यांची जयंती आहे आणि हे वर्ष त्यांचं, या वर्षीचं वर्ष त्यांचं तीनशेवी जयंती म्हणून साजरी केली जाते. एक विभूतीचं उदाहरण म्हणून आपण अहिल्याबाई बघतोय. त्यांचं जीवन हे भारताच्या इतिहासात अगदी गौरवपूर्ण त्यांचं जीवन आहे. त्या लहानपणापासून शिवभक्त होत्या आणि अशाच वाळूमध्ये शिवपिंड तयार करत होत्या आणि सगळ्या मैत्रिणी खेळत होत्या. आणि तेव्हा मालकोजी माणकोजी सॉरी मल्हारराव होळकर हे मालव्याचे सुभेदार सुभेदार होते आणि ते तिथून जात होते आणि मग घोड्यांचा आवाज आला. मग सगळ्या ह्या छोट्या छोट्या मुली सगळ्या घाबरल्या आणि सगळ्या पळाल्या जिकडे तिकडे. पण हिनी जी वाळूची पिंड तयार केलेली होती ती म्हणली, हे जर घोडे आले आणि ह्या घोड्यांनी जर माझी ती पिंड नष्ट केली तर, म्हणून तिने काय केलं, त्या पिंडीवर स्वतःला असं झाकून ठेवलं की घोडे आले तर माझ्या अंगावरनं जातील, पण मी पिंड सोडणार नाही. अशी दृढनिश्चयी आणि भक्त पुण्य आत्मा असण्यासारखी ती त्या शंकराची भक्त होती. मग हे माणकोजींनी बघितलं. माझं नाव चुकू शकतं म्हणून जरा कागदात बघते, हा, चुकलं तर सांग. तर मग ती अशी ती त्यांना तिच्यातले हे सगळे गुण त्यांनी ओळखले आणि जाऊन यांना सांगितल्यानंतर मल्हारराव होळकर यांनी त्यांना आपली सून म्हणून स्वीकारलं. आणि मग त्यांच्या सासूबाई गौतमाबाई त्या पण तशाच दृढनिश्चयी होत्या. मग त्यांचा जेव्हा त्यांच्याबरोबर विवाह झाला तेव्हा लहान वयातच तो विवाह झाला होता, त्यामुळे मुलीसारखं त्यांनी त्यांना सांभाळलं, सगळे वेगवेगळे धडे दिले. गौतमाबाई स्वतः युद्ध करायचे, त्यामुळे त्यांनी तिला स्वयंपाकघरातल्या पाककलेपासून युद्धकला सगळं शिकवलेलं होतं आणि सगळ्यामध्ये त्यांनी पारंगत केलं होतं. त्यांचे पती खंडेराव होते आणि त्यांना एक मुलगा होता मालेराव आणि त्यांना एक मुलगी होती मुक्ताबाई. आणि हे गौतमाबाई आणि माणकोजी मल्हारराव होळकर जेव्हा बाकीच्या कामांमध्ये जायचे तेव्हा घरचा सगळा राज्यकारभार वगैरे ह्या सांभाळायच्या. त्यामुळे न्यायदान कसं करायचं, न्यायनिष्ठा सुद्धा त्यांच्यामध्ये हळूहळू मुरत होती. आणि मग असं करत असतानाच त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूपच लवकर पती खंडेराव गेले आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचा मुलगाही लवकर गेला, मुलगा मालेराव. म्हणजे जवळजवळ पाच पुरुषांचे मृत्यू त्यांनी बघितले आणि अठरा महिलांचे मृत्यू त्यांनी बघितले.
म्हणजे नातू, जावाई, यशवंतराव फणसे ते पण लवकर गेले, नाती नत्योबा नाव ते लवकर गेले. असं करताना प्रत्येकाचं, आणि पूर्वी कसं होतं, सती जाण्याची पद्धत होती. सती जाणं म्हणजे ऍक्च्युली काय आहे की नवरा आणि बायको इतके एकरूप झालेले असायचे की नवरा निधनाची बातमी कळताच हिचं पण हृदय थांबून जायचं. म्हणून आपण बघा साखरपुड्याला अंगठी घालतो, याच बोटात का घालतो? कारण इथून ही जी व्हेन किंवा नस गेलेली आहे ती इथं हृदयाला कनेक्टेड आहे, म्हणून याच बोटात घालतात. आणि मग तुझं आणि त्याचं आता हृदयाशी कनेक्शन झालं म्हणून ती इथं साखरपुड्याला ती अंगठी असते. आणि मग लग्नामध्ये सप्तपदी चालून आपण त्या सगळ्या वेगवेगळ्या विधी करतो आणि त्या परमे पतीशी एकरूप होतो. आणि म्हणून मग पतीशी त्या बायको.